चारही उपोषणकर्त्याला या ठिकाणी.
राज्यामध्ये जे काही जातीचा आगडोंब उसळतोय त्याला थांबवण्याचं काम गेल्या वर्षभरात आम्ही दोघांनी केलेलं आहे. लोकप्रतिनिधीला सुद्धा आम्ही आमचा समाज या दूधखुळा नाही, समाजाला सुद्धा कळते.
विनंतीला मान देऊन आजचं हे उपोषण मागे घेत आहात, त्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बैठकीचे तात्काळ आयोजन करावे असं आपल्याला कळवलेले आहे, त्यानुसार आपण हे उपोषण मागे घेत आहात, त्यामुळे मी आपले परत एकदा आभार व्यक्त करते. आपण वेळोवेळी जी निवेदनं दिलेली आहेत, आपल्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सर्व भावना आम्ही शासनापर्यंत कळवलेल्या आहेत. आपण उपोषण मागे घेत आहात, त्याबद्दल परत एकदा मी आपले आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
काय सांगाल आज तुम्ही अ, उपोषण इथं सोडा सोड उपोषण अ, जिथं चालू होतं त्या ठिकाणी तुम्ही मध्यस्थी केली आहे, काय सांगाल?
नाही, मध्यस्थीचा भाग नाही, आंदोलक हा माझा आत्म्याचाच विषय आहे, माझंच आंदोलन आहे, आंदोलनाचा मी एक भागच आहे. परंतु शासनामध्ये ज्या शिवसेनेमध्ये मी ज्या ओबीसी व्हीजेएनटीचा राज्याचा अध्यक्ष आहे, म्हणून शासनाचा प्रतिनिधी म्हणून आज योगेशजी आमचे नेते जे आहेत प्रवक्ते त्यांच्यासोबत आलो. मला एक समाजाला पण सांगायचं आहे की बाबा मुख्य आता आमच्या उपोषणकर्ते श्यामभाऊंनी सांगितलं की की बाबा पालकमंत्री असतील, पालकत्वाची भूमिका घेऊन आले, भेटून गेले, ते पालकमंत्री असल्यामुळे सहज सीएम साहेबाला इथं होते, बोलू शकले असते, परंतु त्यांनी तसं केलं नाही, गांभीर्य वाटलं नाही, पण ती गांभीर्य योगेशजींना वाटलं, त्याबद्दल समाजाच्या वतीनं मी योगेशजींचा आभार मानतो. कारण योगेशजींनी पुढच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं ही भूमिका घेतली तर समाज सुद्धा योगेशजींना खऱ्या अर्थानं डोक्यावर घेणार आहे. योगेशजी माझे मित्र म्हणून नाही सांगत नाही, कारण या जिल्ह्यामध्ये ठीक आहे पालकमंत्री ते आहेत, योगेशजी पालकमंत्री नसले तरी जी पालकत्वाची भूमिका निभावली त्यामुळे सूरज महाराज आणि योगेशजी आहेत, ही भूमिका अत्यंत महत्त्वाची, समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी ते व्यक्त होतोय. कारण या ठिकाणी जे आज जिल्ह्यामध्ये माझे समाज बांधव बसलेत या वेदनेला वाट करण्याचं काम यांनी केलं, म्हणून पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो. आणि माझ्या समाज बांधवांनी सुद्धा योगेशजीवर जे विश्वास टाकला ते विश्वास नक्की त्या विश्वासाला तडा योगेशजी नक्की जाऊ देणार नाहीत आणि मी त्यांना जाऊ देणार नाही, कारण ती माझी मित्र आहेत. कारण राज्यामध्ये जे काही जातीचा आगडोंब उसळतोय त्याला थांबवण्याचं काम गेल्या वर्षभरात आम्ही दोघांनी केलेलं आहे, राज्यामध्ये हा प्रयोग केलेला आहे आम्ही, म्हणून यापुढे जातीवाद हा सगळा विषय थांबवण्यासाठी याची भूमिका आहे, त्याचाच एक भाग, कारण राज्याचे मराठा आणि धनगराचा संघर्ष पेटवण्याचा जो षडयंत्राचा भाग आहे त्या भागाला सुद्धा एक फाटा देण्याचं काम हे आजच्या बैठकीचं आणि हे उपोषण सोडण्याचं किंवा हा सगळा जी प्रक्रिया आहे, एक राज्यामध्ये सामाजिक मूल्य जोपासण्याचं काम, सामाजिक सलोखा ठेवण्याचं काम. योगेशजी जेव्हा आंदोलन मराठा समाजातला एक अभ्यासू माणूस, मराठा समाजासाठी लढणारा माणूस धनगर समाजाच्या प्रश्नाला वेदनेने येतोय आणि पाठिंबा देतोय, कारण योगेशजी पुढच्या काळात धनगर समाजाच्या आंदोलनात सुद्धा तुम्ही आमच्या सोबत असणार आहे रस्त्यावर आणि तुमच्या सोबत आम्ही असणार आहे मराठा समाजाच्या, ही भूमिका आज आम्ही या ठिकाणी डिक्लेअर करतोय. आणि पुढच्या काळात आमच्या सोबत न असणाऱ्या लोकप्रतिनिधीला सुद्धा आम्ही आमचा समाज या दूधखुळा नाही, समाजाला सुद्धा कळते असं या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या बांधवांना पुन्हा एकदा आश्वस्त करतोय की हे सरकार तुम्हाला फसवणार नाही, हे सरकार मिटिंग घेऊन तुमचा निर्णय करणार, असं आश्वासन आता मी सरकारच्या वतीने देतो.
आज जे आम्ही सात दिवसानंतर जे उपोषणाला स्थगिती दिलेली आहे, सोडलेलं नाही, उपोषण स्थगिती दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर काल रात्री फोन आला, त्याच्या आश्व- त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून हे उपोषण आम्ही स्थगित केलेलं आहे. आणि येत्या दोन चार दिवसामध्ये ते आमची कॅबिनेट त्या शिष्टमंडळाची एक मिटिंग मुंबईला बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल त्याच्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेतला गेला जाईल.